शिवणे स्मशानभूमीमध्ये पाणी शिरले असून शिवणेमधील शिवनेश्वर मंदिरात पाणी शिरले. खडकवासला धरणातून सुमारे पंचेचाळीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात चालू आहे. पावसाचा जोर वाढला तर अजून वाढण्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. खडकवासला परिसरात कडक पोलीस बंदोबस्त उत्तमनगर पोलीस ठाण्याकडून करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री खंदारे साहेब यांच्याकडून परिसराची पाहणी केली जात आहे. पोलिसांना बॅरिकेड्स लावण्याच्या सूचना दिल्या आहे.
साहेब, कालपेक्षा किती पाणी वाढलंय?
भरपूर वाढलंय, कारण पाणी मशानभूमीच्या खाली होतं इकडे.
हां,
आता या वरती आलंय पार पार मशानभूमी गेली अर्धी, ती रूम पण गेली, रूमच्या खाली होतं पाणी.
अच्छा अच्छा. अं, कालच्यापेक्षा आज विसर्ग जास्त वाढलाय ना?
हो भरपूर.
इकडचं पूर्ण रहदारी
हजार वाढवले ना पाणी, एकोणचाळीस हजार.
एकोणचाळीस हजार वाढले का?
हा.
अं, ही काय अधिकृत आकडेवारी आहे?
हो हा हा.
अधिकृत आकडेवारी आहे? अं, इकडचं पूर्ण रहदारी बंद झाली ना?
हा, पूर्ण बंद आहे. शाळा आहे ना इथे, इथून बंद केली.
हो हो हो. साहेब, आपलं नाव काय?
हा?
ना- ना.
शेखर नेवंगुने.
शेखर नेमंगुने साहेब इथं बंदोबस्ताला आहेत आणि पाणी वाढलेलं आहे कालच्यापेक्षा. काल चोवीस हजार क्युसेक्स होतं, आज एकोणचाळीस हजार क्युसेक्स पाणी वाढलेलं आहे असा अंदाज वर्तवला जात आहे. शिवनेतलं महादेव मंदिर सर मंदिर परिसरात पाणी शिरलेलं आहे. शिवनेश्वर मंदिराला पाणी लागलेलं आहे. मंदिर अर्ध पाण्यात गेलेलं आहे. तरी पाणी वाढत आहे. हो, वाढलंय ना.
नाही, विनाकारण रिस्क नका घेऊ.
काय काय न्यूज तर लावायलाच पाहिजे ना.
हा, बघा तिकडे समोर बघा किती वाढले पाणी. दिसतंय का? आणखी वाढत चालले ते.
चालू वार्ता.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्ही चाललंय ना?
हो.